नमस्कार, मी डॉक्टर वृषाली राऊत. मी एक औद्योगिक मानसशास्त्रज्ञ आहे. गेल्या काही दिवसातील बातम्या जर बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये मानसिक आरोग्यांचं किंवा मानसिक समस्यांचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. आत्महत्यांच्या बाबतीमध्ये दुर्दैवाने महाराष्ट्र राज्य हे भारतात नंबर वन आहे. विवाहित पुरुषांच्या आत्महत्या देखील महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्ती प्रमाणात होत आहेत. आता याच्यावर उपाय काय? आपण म्हणूया की मानसिक आरोग्य समजून घेणं हा यातला सगळ्यात मोठा उपाय आहे. आणि मानसिक आरोग्य म्हणजे काय, त्याच्यावर नक्की काय काम करायला पाहिजे, मानसिक आघात म्हणजे काय, त्याच्यामुळे काय होतं, चिंता, निराशा, व्यसनं या सर्व गोष्टींच्या पाठीमागे नक्की काय Psychology असते, तर आपल्यासारख्या सामान्यांना हे प्रश्न नेहमीच पडलेले असतात. माझं नवीन पुस्तक मानसिक आघात समजून घेताना, ज्याची तिसरी आवृत्ती आता नोव्हेंबर महिन्यात येईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला देईल. आणि हे पुस्तकही अत्यंत साध्या भाषेत, अत्यंत सामान्य माणसाला कळेल अशा पद्धतीने लिहिलं आहे. पुस्तकाचे पानं पण खूप कमी आहेत, एकशे वीस पानांचं पुस्तक आहे आणि हे पुस्तक akshardhara, बाजीराव रोड, पुणे येथे उपलब्ध आहे. Akshardhara pune यांचं बुक फेस्टिवल आता सुरू आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे दिवाळी अंक आणि वेगवेगळी पुस्तकं देखील बघायला आणि सवलतीच्या दरात घ्यायला मिळतील. तर akshardhara Book Galleryला जरूर भेट द्या आणि मानसिक आघात समजून घेताना हे माझे पुस्तक वाचून त्याचा फीडबॅक हा सोशल मीडियावर द्या. संपूर्ण कुटुंबाला आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.